माण तालुक्यातील दहिवडी नगरपंचायतीच्या वतीने शॉपिंग कॉम्प्लेक्स, माजी वसुंधरा गार्डन रस्ते व विविध विकास कामांसह जवळपास 15 कोटींच्या विकास कामांचा भूमिपूजन उद्घाटन सोहळा प्रभाकर देशमुख यांच्या हस्ते व नगराध्यक्ष सागर पोळ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला.
त्या त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी निवडून दिले जातात आणि म्हणून या नगरपंचायतीमध्ये निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांना माझी सूचना राहील की तुम्ही त्याच लोकसेवेच्या भावनेतून या ठिकाणी काम करावं आणि नगरपालिकेचा कायापालट, नगरपंचायतचा कायापालट करण्यासाठी तुम्ही कटिबद्ध राहावं, अशा प्रकारची मी या ठिकाणी अपेक्षा करतो. ते करताना ज्या ज्या गोष्टी आपल्याला बदल करायला लागतील किंवा पावलं उचलायला लागतील त्याच्यासाठी निश्चितपणानं तुम्हाला पूर्णपणानं सहकार्य आणि पाठिंबा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीचे आमचे सहकारी पक्ष या सगळ्यांच्याकडून राहील, एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो. तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी शॉपिंग सेंटरचं अतिशय मोठं काम, जवळपास 2.5 कोटीचं काम.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेईई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क: फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.